नमस्कार मित्रांनो, माझ्या एक न्यू ब्लॉग मध्ये आपलं स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आज आलो मी जरंगच्या जत्रेमध्ये मित्रांनो. आज थोडंसं युनिक करू जत्रेमध्ये, फुग्याचा बिझनेस करू मित्रांनो. तर माझ्याकडे आहे शंभर रुपये, शंभर रुपयामध्ये फुगे ब्लॉग. तर कितीचा आहे भाऊ चष्मा?
पन्नास रुपये भाऊ, पन्नास रुपये, पन्नास पन्नास पन्नास.
पन्नासचा चष्मा आहे मित्रांनो, आपण घेऊ शकता चष्मा, एकदम बेस्ट आहे भाऊ जवळ चष्मा. बघ रे, पन्नास मध्ये एक आहे ना भाऊ, पन्नास मध्ये एक आहे मित्रांनो, एकदम बेस्ट आहे गॉगल. घ्या आता. आज विकणार आहोत फुगे एकदम फ्री मध्ये मित्रांनो, छोटे छोटे मुलाले काका जवळून घेतले मी शंभर रुपयाचे फुगे, दहा रुपयाचे एक फुगा आहे मित्रांनो. आता भरत आहे काका फुगे, चार झाले. फुगे घ्या फुगे फ्री मध्ये मित्रांनो. आता विकतो फुगे, फुगे घ्या फुगे, हे घे बाबू फ्री मध्ये. गेला रे, फुगे घ्या फुगे. हे घे बाबू फ्री मध्ये आहे. अरे पैसे बिसे काहीच नाही. हे घे. हे घे. आता बापून दिलं मी ना फ्री मध्ये फुगे. धन्यवाद बाबू. चला आता समोर पाहू मित्रांनो. हे घे बाय, हाय कर तिकडं व्हिडिओ मध्ये. हाय मित्रांनो, आता उरले माझ्याकडे तीन फुगे मित्रांनो. हे बघा, आता तीन राहिले, तिघा जणांना देऊन देतो मित्रांनो. फुगा बरं, आवाज येत नाही, साऊंड.
आवाज नाही येत.
आम्ही समोर जातो आता थोडं. बघा, पाणी बॉटल दहा रुपये, दहा रुपये, वीस रुपये, दहा रुपये, वीस रुपये. चला चला चला, थंड पाणी प्या. पाणी बॉटल, पाणी पाणी दहा रुपये, वीस रुपये, दहा रुपये, वीस रुपये. थोडासा चाय पितो मित्रांनो.
साढ़े छः सौ, साढ़े पाँच सौ, ढाई सौ. कौन सा वाला है? ये वाला ढाई सौ है और वो साढ़े सात सौ. किसी को भी गाड़ी लेना हो तो इधर आओ भैया, जत्रे में, जरंग के जत्रे में. ये देखो भैया है.
ए, इधर देखो रे, हमको मिला है यहाँ पे यूट्यूबर.
चला मित्रांनो, सबस्क्रायबर भाऊ भेटले, चांगलं वाटलं मनाला पण, मस्त आहे, एकदम बेस्ट वाटलं मित्रांनो. सबस्क्रायबर भाऊ आहे, धन्यवाद पण केलं त्यांनी. चला आता फिरूया.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send.
मित्रांनो, आमचे पूर्ण फुगे खपलेले आहे आणि हे पूर्ण हे माझ्या कॅमेरामॅनसाठी आहे मी स्पेशल. मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय.